उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भांडूपमधील प्रचार दौऱ्यानंतर शिंदे सेनेला अधिकच बळ मिळाल्याचं स्पष्ट चित्र सध्या पाहायला मिळतंय आणि त्याच पार्श्वभूमीवर शिंदे सेनेचे उमेदवार रुपेश पाटील यांनी जनतेपर्यंत थेट पोहोचण्याचा निर्धार करत दारोदारी जाऊन प्रचार सुरू ठेवला आहे. घराघरात जाऊन मतदार राजाच्या थेट भेटी घेत त्यांच्या समस्या, अडचणी आणि अपेक्षा जाणून घेत रुपेश पाटील जनतेशी संवाद साधताना दिसत आहेत. जनतेशी थेट संवाद हाच आमचा प्रचार हे सूत्र घेऊन ते रस्त्यावर उतरल्याचं चित्र आहे. दरम्यान आज अँथनी रोड परिसरात झालेल्या प्रचारादरम्यान कार्यकर्त्यांचा जोरदार घोषणाबाजीने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. शिंदे सेनेच्या घोषणा, उत्साही कार्यकर्ते आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद यामुळे परिसरात निवडणुकीची चांगलीच रंगत पाहायला मिळाली. आजच्या प्रचारात मतदार राजाकडून मिळणारा सकारात्मक प्रतिसाद पाहता रुपेश पाटील यांच्या प्रचाराला दिवसेंदिवस वाढतं बळ मिळत असल्याचं स्पष्ट होत आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट लवेश दळवीसह विद्या अमृतकार, Shahar Mumbai.